थांबा, आणतो अजून अजून आणतो.
ढाका नको.
यालाच गाय आहे. मी काय करतोय, धरलाय नुसता.
बाय, तू घे चल.
अरे थांब, मस्ती ना.
नाही दिले अरे अरे उड्या मारली.
वरती आणलेस?
थोडा आहे.
इकडं.
लगेच उभा पण राहायला लागला.
हो.
लय भारी आहे रे.
आपली पोरा 3 वर्ष उभी राहतात.
हो.
दुधाला हो. त्याला सकाळी पानावली नाही ना सकाळी.
भूक लागली त्याला.
दूध आला, शी झाली.
त्यातला दूध दिला तू जरा.
त्यातला पाजायला.
तिथाच लागतो.
आईशी येते म्हणून तू ओरडत होता. मम्मी शेणार आहे आता थोड्या वेळानं.
नाही येते तरी मग ऑर्डर झाली, मग ऑर्डर झाली.
हुशार आहे हा? 5 तास झालं येऊन, 5 तास झालं असतील गेले.
लय हुशार आहे.
<laughs> ये.
भूक लागली याला.
भूक लागली हो.
दूध किती रे एवढा ऑगस्ट?
तो चिका संपला.
हा?
तो चिका आण बघू दे.
हाय. कसं पाजणार?
बॉटलीन पाजायचा.
हो, बॉटल तो हाय कपाटात आणू?
क्या? हो दे. येऊन तास दूध कमी भेटलंय.
अरे एक बॉट दे.
बारीक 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 दात आहेत फक्त.
नाही चावत तो, गुदगुदी होते नुसती.
हो, ये.
भारी आहे बघ काय काय.
हा हा.
नांगराला तयार आहे तो.
हो.
कॉल घेऊन.
हो.
कॉल कसा आहे बघा.
कॉल घेऊन तयार आहे.
अरे पाला चांगला असा कोणी हा पाला मेला असायचा.
आहे हो, तिथं होता तो पण.
तो दांडू सगळं बाहेर.
हा, मस्ती नसशी, मस्ती नाही करशील.
ए.
नाही, नामकरण करायचं आहे.
हो, नाव ठेवा.
काय नाव ठेवूया?
पालण्याचं घाल ना त्याला.
त्याच्यात चांगलं ठेवा ना.
पप्पा ठेवतात, थांब.
तो सुकून पडतो का?
सोमेश्वरचाच काहीतरी ठेवा.
देवाचंच काय ते ठेव. शंकर झाला आपल्याकडं, कृष्णा झाला, त्या तो दूध आला.
काय त्याला कापा कोणतं
दूध ते.
परीची नाही.
त्यांची नाही, वासराची आहे ती, वासराचीच आहे. त्याची आई सकाळी कमी पाणावली, त्याला प्रॉपर दूध नाही भेटलं, म्हणून तो चिका जो आहे ना मम्मी थोडासा काढलेला तो त्याला द्यायचा.
रात्री आली ना, उपाशी होती ना.
चालेल तो.
गोळा धम्मक आहे.
सगळा पिऊ दे.
नाही पण बघू आधी पिया देत कशाला होत.
हा, पिणार मग.
पियाला तो देणार.
कसा पिएल बघ. फामजूम फामजूम.
हा कशाला ग असतो चमच्यान पाजायला.
नामकरण करायचं आहे, पण नाम ठेवा.
त्याला होल आहे काय?
हो, नाव ठेवा एक देवाचा.
नाही. फुल कसा असतो आपण त्या पाजलेला होता.
हा, थांब थांब.
त्या संध्याकाळी आणला आणि असा.
थांबा, अरे थांबा.
काय ठेवायचं त्याचं नाव?
ए ए ए, लयच मस्ती करतय.
शंकराचा काहीतरी ठेवा.
मस्ती लय करतय.
हॅलो, थांबशील, मस्ती नाही करशील.
सगळ्या चाटून चाटून कसं काय हे? भाऊंना बघू इकडं.
येईल बरोबर तो, ती वडेल बरोबर. मोठा होल पडतो एवढा.
पडलं पिन पडू दे.
एवढ्याशा पिणार नाही.
असा कसा काय? हा हा, तोंडात घेऊन
तो बाळू वाटलं वरकर काय.
बालू बालू बालू.
अरे मोडतय.
तुझं बोट बाहेर काढ, तुझा बोट बाजूला कर.
दे इकडं.
आतुल पितो.
दाव मस्ती नाही.
त्याला सोड अशी ढिल्ली.
तो दूध घेऊन येतो.
पितोय.
पिणार मग.
पितोय मग.
गेलं.
भोजू बारका पडलायस?
अरे बा, पहिलाच असतो त्याला गुळ.
पहिलं
नाही, बारीक आहे.
नाही, मी हुकान बारीक पडलाय.
वरना बॉटली अशी प्रेस करायची.
बारीक होल पडला नाही.
हेच कशी होईल, कडक असेल बाटली.
पितोय तो काय.
तू वडता पितो, प्रेस करायचं नाही.
अगं हावरा लय आहे रित्या रित्या हंडीवाला आहे ना.
ती दाबता नाही एकदा. त्याचं नाव टफू आहे.
संपला.
नाव ठेवा त्याचा, देवाचा ठेवा.
तोच ना तोच.
थांब, द्यायचा. थांबा, आणतो अजून, अजून आणतो.
पिऊ दे. धाका नको.
जरा थांब, मस्ती नाही, मस्ती नाही.
नाही दिले सोड.
अरे अरे,
आता उड्या मारेल.
उठा लवकर, चला.
ये ये.
या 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 या.
चल उठ.
काय झालं?
किसनाच नाव ठेवायचा.
त्याचं पाय.
हो वर आला.
अरे मुस्काटला.
नाही होईल, येईल.
कृष्णा चांगलं नाव आहे शाळेत.
हा, असं नाही, प्रॉपर उठा.
देवाचं चांगलं नाव आहे.
ते कोव्यावर असतो ना तो.
बसून घेऊया. चल, हा.
अरे. उठला उठला उठला.
ए शाबाश. मग हा.
आता मुरली ठेव त्याचं नाव. ए मुरली ठेव.
थांब, थांब, मी दूध आहे, दूध आहे.
मम्मी काय ग?
आ, थांबा.
बाबून चांगला ढेंगार घेऊन पाजला मग अशी.
तसाच काय झालं मग?
ए त्याचं नाव मुरली ठेव.
वहिनी फ्री स्पेस म्हणतात. थांब, थांबा बाली, बाली थांबा.
हो बरोबर,
सोड सोड.
बाली.
एकदम बरोबर, जागाच नाही त्याच्यात.
हा, मस्ती नाही, थांबा. नको मस्ती करशील.
नांगराला नाही चालायचं इथपास ना, थांब. परीसारखा आहे, दम पण नाही खाय खायला लागले हो.
बघ कसा नुसता चूक चूक चूक.
संपवून टाक शाप, शाप संपवून टाक.
डोले मिटून मिटून.
गोरख बंद आहे नाही.
उठू ना.
पंडीच्या वासराला
नाही उठत.
यालाच घाई आहे. मी काय करतोय, धरलाय नुसता. आ हुंदका नाही इथं मारायचा.
एक ठेंपण फार जवळीत नाही.
संपला
चुकणी कामाला आली नाही कधीतरी आपली.
ही पोरांची आहे काय?
संपला तो.
बस बस.
नाही.
पिया पिया, संपला आहे, थोडासा आहे, थोडस थोडस पिया, सगळा पिया.
त्याला हे लागले, भूक लागली. सकाळी दूध नव्हतं प्यायला अजिबात.
व्यवस्थित पाणावली नाही ती सकाळी.
तेव्हा रडत होता तो.
ती आली ना आणि पोटात काय नाही.
कुठं
आली नाही ना अजून?
नाही.
नाही, आता पोट भरून येईल, पोट भरून येईल आणि मग ह्याला
अरे आली.
चरून येईल ते.
संध्याकाळी हवा त्याला दूध दे.
चरून येईल आता.
एवढा का नाही,
अंबाटा धरला सर्व.
संपलं किटलीतलं दूध?
पोट भरणी झाली.
संपलं
चला आता,
हा
संपलं.
चला झाला, संपला.
सगळा दिला.
आम्ही आता बस
नम नम.
अगं बाई.
अगं अगं अगं.
<laughs> खोल तिची कसली होणार आहे
कोण आहे?
कॉल कॉल
मोठी.
हे परी?
नाही, व्हिडिओ चालू.
मग मला वाटलं परीला व्हिडिओ कॉल केला नाही.
ए खोल तिची कसली होणार आहे मोठी.
ए बाबू बाबू चालेल.
मुरली जी आहे त्याचं नाव, मुरली जी.
खोला बघ कसा येता खोला.
खोळ मोठा आहे ते रघु सारखा.
खोला.
आपला एक रघु पाडा होता मोठा खोलावाला.
कधी असा वासराच्या खांद्यावर हात नाही ठेवायचा.
बा त्याला घे ए बा.
हिची लोलताय.
बाबू बाबू याची भीस इथं पांढरी आहे.
ते पण तू काय कर बघ,
ही बघ.
नको, तसं नाही मला
त्याच्या ह्याच्यात गोट कर.
ए
आवडत.
हा
याची इथं तेवढी भीस पांढरी आहे.
अहो कान बघ, कान, दोन्ही कान बघ,
ढोलो.
दोन्ही कान बघ. कसे नाही, एका एका 2 तासात ती चालायला लागतात. आणि आपले
ते आले असते याला घेऊन लटपटत लटपटत वाटत.
नाही.
पडत पडत आला असता ते.
सकाळ तरी कधी स्वतः धुतली आता.
तर बघ कुशी कुशी कुठे जाते.
हो त्याला त्याला मोकळा राहू दे.
त्याचा फोन अपलोड होतोय ना, नंतर घे.
उड्या मारू दे, नंतर वासरू वाड्यात जाईल.
तिकडे जाऊ नको देऊ तेवढा.
नको बाय.
काय झालं त्याला?
हा काय
नंतर नालबिल बघ आपोआप पडून जातो.
चप्पल घेतली झालं पाहिजे.
आपल्या पोरांना धागं बांधा, दगडं बांधा, दोरडं बांधा.
ये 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 ये.
अरे जाईल खाली हो तिकडं.
नाही झालं.
असं काय करतो?
आम्हीच बघ किती वागतो तरतरी लय त्याला.
<laughs> किती तास झाले?
नाही त्याचा आता पोट भरला.
ए जाऊ दे त्या ह्याच्या संगती शक्ती संगाती चराया. हा
घे.
10 तास झाले, 10 तास झाले, 10 तास झाला आपल्याला.
शक्ती संगाती चरायला जा, शक्ती संगाती चराया.
नाही.
पाळीत नाही.
वाढून
हो हो लहान आहे ना,
लहान आहे.
कौलं हाडाय.
कव लहान ना पाप.
नेतो नेतो.
शेवटी बघ, शेवटी बघ तरी.
डोबू डोबू. त्याचं नाव मुरली आहे. मुरली ठेवायचं. कृष्णाचं नाव आहे ना तो. पप्पा चाल.
काय व
चल जाऊया.
कुठे जातेस व? सोडा सोडा का नाही त्याला?
नामकरण चांगलं कर एकदाच फायनल.
मुरलीच आहे त्याचं नाव, मुरली.
मुरली नाव ठेवायचं आहे.
चालू चालते मी चालू नको जाऊ.
ठीक आहे, मुरली. ओके मुरली
ए नाही.
पडशील परत.
ये.
चपल्या घालायला जातोय <laughs> तो तिकडे खाली वाड्यात जातो ना, चपल्या घालतोय.
चप्पल घाल.
पडशील नको इकडे. हां हां, शाबास शाबास.
चप्पल हवी तुला? चप्पल हवी?
अजून समजत नाही ना, पडू नको.
पडू नको, पडायचं
समजत नाही
कृष्णाचं नाव आहे ना मुरली.
नाही, पडायचं नाही.
त्याला, पण सगळी का दूधच दिसतोय त्याला, सगळी दूध दिसते आता पियाला.
कृष्णाला मुरली म्हणतात.
चला चला
अरे तेवढा तल चपनीला द्यायला ना, चल.
चल, पडशील. हो ठेवतो.
भूक लागलेली आहे.
हा
हो तेव्हाच तो ओरडत होता, कधीपासून ओरडतोय.
अगं अजून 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 पाहिजे त्याला.
त्याला म्हटलं आणतो घरात.
चल आयशीला येऊ दे मग.
नको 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 नको. ए ए ए
ए गंदू बेटा.
ते नको खाऊ. चल.
काय पण काय पण हा अगं बाई.
हे गंधा इकडे गंधा.
ना, अली यो.
त्याला बांधा.
ये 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 इकडं, ये
चल.
अरे ए समजायचे.
ये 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 बघ हुशार आहे ये ये
हो.
ये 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 ये
म्हणजे बघ.
<laughs>
ये ये ये
तिकडं बोलवते, तिकडं बोलवते, तिकडं. ती बघ, ती बघ, ती बघ,
ये
चले.
बोलवते ती बघ, तिच्याकडे जा.
ये.
ये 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 ये.
अगं
या.
हा.
चला बघू आपण जाऊ, चला जाऊ.
आता उड्या मम्मी उड्या.
उड्या नको मारून घ्या आज, उड्या नको.
तू नको उचलू, मी जड आहे, मी घेतो थांब.
आज उद्या उद्या उद्या.
बाय.
तू घे, चल चल.
चल ये. चला.
नाही पडेल ना, नाही तसं येणार. ये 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 ये.
हे नको, तसं नको घेऊ, उचलून घ्या.
येल तो घे घे. चल मी चल चल.
येतो येतो येतो.
बांधाव नाही होय.
नाही पडेल.
नाही ढेंगलतोय ताताय ताल तोल जातो.
टेंगायला तो येतो अजून.
मोकल्याला म्हणून तर चालतो.
बैल पाणी पिलं काय?
चाल.
जा त्याला बांधा जा.
बाल पाणी पियले.
चालत नका नेऊ आधी, आज येईल तर.
ये आज ये रे तो. अरे
हे अगं चालत नका नेऊ.
पाय सरळ पडशील बाबू.
अगं चालत नका नेऊ.
तुमची साडी चावायला येतय.
चालत नका नेऊ.
खाली ठेवून असं लागता येत.
बाय बाय म्हणा, बाय बाय.
चालत नको नेऊ तिला.
वर काढले नसते.
दारक्या खाली ठेव. वा, कसला दिसतो तो.
हो.